नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे लोणंद येथील आठवडी बाजारामध्ये. मावशी, तुमचं गाव कुठलं?
खेड.
अच्छा, खेड म्हणजे waai मध्ये आलं.
हं, खेड.
बर, मग तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले असतील?
नाही.
कसं काय
नाही आले आम्हाला? तर काय माहित, आम्हाला बसत नाही म्हणले ते.
या सगळीकडे मी जातोय, सगळ्या म्हाताऱ्या बायकांना, सगळ्या म्हाताऱ्या पुरुषांना काहीच पैसे नाहीत येत.
नाही, नाही आलं आम्हाला.
ते इंदिरा गांधी निराधार योजनेस तरी आलेत का?
नाही.
कुठलंच नाही. मग आता हे बरं आहे का हो, ज्या तरण्या महिला आहेत, कामं करतात, जॉबला जातात, अंगणवाडी, त्या सगळ्यांना ब- दीड दीड हजार रुपये दिलेत आणि तुम्हाला नाही दिले, तुमच्यासारख्या म्हाताऱ्यांना.
आम्हाला नाही दिले, आम्ही म्हातारी जागेवर बसलोय म्हणून.
हा,
कामं करतात त्यांना आहेत, शाळा शिकले त्यांना आहेत, अडाण्यांना नाहीत.
बर, मग आता तुम्हाला राग येत नाही वे?
मग आता राग येऊन करायचं काय, आम्ही बसत नाही त्यात म्हणलेत म्हणल्यावर.
बर,
वीसला पावशेर.
तर तुम्हाला आलेत का लाडक्या बहिणीचे पैसे? हा, आहे का बघा.
हा, मग आता काय करायचं?
हा, तर मग आता हे गव्हर्नमेंट तुम्हाला पैसे देत नाही, मग मत मागायला येतं का?
हा, मत मागायचं दहाला पावशेर. थांबा
द्या द्या द्या, पावशेर द्या त्यांना.
दाखला काय, तशीच दाखला,
हम्म.
तशीच दाखला.
अहो त्यांना दीड हजार देत नाही गव्हर्नमेंट, तुम्ही तरी द्या. नाही म्हातारे माणसं.
नाही ना देत, काय करायचं?
हा, आणि हे बघा, हे गिरायक बी अशी करतात, द्या जास्त म्हणतात.
हा, द्या जास्त.
हा,
वीस रुपये
त्यांना आले असतील बघा पैसे लाडक्या बहिणीचे, आले का?
त्यांना आले असत्याला.
हा, तर मग मताला मात्र येतात.
हा, मताला येतात, द्या म्हणतात मत. काय ना काय देतात मताचं बी आम्हाला, तोंड बघून देतात सगळ्यांना.
बर बर, अच्छा, बर. मग तुमच्याकडे आमदार कोण आहे?
आता बाई आमदाराचं मला काय हो सांगता येते त्याचं तवा असं गावात कोण.
बर, आमदार लोक आहेत ना, ते काय करते, ती ह्या पक्षात त्या पक्षात उड्या मारतात आणि हा त्या पक्षात ना ह्या पक्षात, आणि सरकारमध्ये राहतात, कंत्राट घेतात करोडो करोड रुपयाची, त्यातनं टक्केवारी स्वतःकडे, पुन्हा त्यांच्या चेलेचा पट्यांना, वाळू चोर ह्यांना पैसेच पैसे.
आणि त्या पक्षात ना त्या पक्षात. हा हो
आणि तुम हा, मग हे कसं वाटतंय?
हो, आपल्याला काय आहे ते त्यांनाच कळायला पाहिजे, आपल्याला कोणाला कळायला पाहिजे?
हा हा, त्यांनाच कळायला पाहिजे ना.
हा,
हा, आणि मत मागायला तुम्हाला येतात, मग आता मत मागायला आले ते चेले चपाटे, तर त्यांना काय सांगणार?
येत्यात येत्यात, आम्ही जाणारच नाही मताला आता.
हा, मग ते म्हणतील बरं आहे उलट.
जा- मग जाय ना मराना तिकडे,
मत हे धडा शिकवण्यासाठी असतात ना.
जायचंच नाही मताला आता.
हा, म्हणजे कुणीतरी त्याच्यात एक सगळ्या चोरांमध्ये एक कमी चांगला चोर असेल तो बघायचा ना.
हा, बघायचं. हो,
हा, बर, तर मग आता हे ह्याला ह्याच्यातनं तरी चार पैसे येतात का? हे विकलं भेंडी, कांदा, मिरची
काय आता येत्याल ती येत्याल तेवढंच आपल्याला.
परवडतंय का?
नाही परवडलं तर बसायचं आठवड्यात मी एक दिवस बाजारात.
बर, मग हे शेतमालाला दर चांगला आहे का?
कुठं स- त्याला तरी दर आहे आता. हे काय मग ही भेंडी आता द्या दहा रुपये पावशेरानं, त्याला म्हणते द्या दानं.
बर.
आता मिरची वीसची दानं.
बर, कसं काय होईल सगळं आता राजकारणी तुमच्या शेतकऱ्यांसाठी काय चांगलं करतायत असं वाटतंय का? म्हाताऱ्या माणसासाठी, शेतकऱ्यांसाठी
नाही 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 नाही, काय चांगलं करत नाही.
काय करायला पाहिजे वाटतंय?
आता काय करायचं आपण? दर चांगला मिळाला तर सगळं चांगलं आहे.
हो,
नाही दर मिळाला तर काय? <laughs> असं ते आता काय बोलायचं त्याच्यात.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.